नमस्कार दादा, आपलं नाव कसं?
गोरख ठोंबरे.
नंदीचं नाव कसं?
ओम्या.
omya. आणि तो कोणाचा नंदी? आपलाच आहे?
तो पण घरचाच आहे.
घरचाच आहे.
घरचा टायगर.
काय सांगाल आपल्या नंदीबद्दल, काय सांगाल आज?
नंदी खूपच चांगला आमचा पळतो.
कोणत्या खांदी पळतो?
आतून पळतो, दोन्ही साईडने.
दोन्ही साईडून पळतो. शर्यत जमलेली आहे की?
आता जमली आहे, नाव फिरवलं आहे आम्ही.
नाव फिरवलंय. काय सांगाल नंदींच्या बद्दल, काय सांगाल? दोन्ही घरचे साज आहेत, एकत्र पळवणार आहात की वेगवेगळे?
नाही, वेगवेगळे आहेत, एक बैल सांगून आहे.
एक बैल सांगू नये.
हो.
कुणाबरोबर पैरा आहे?
पैरा आहे, गुपित आहे.
गुपित आहे.
हो.
नक्कीच. कसं आजचं नियोजन कसं आहे?
नियोजन चांगलंच आहे.
काय सांगाल आजचं देसाईगावचं मैदान, सावली मैदान, काय सांगाल आजच्या मैदानाबद्दल? एक मोठं मैदान, हिंदकेसरी मैदान म्हटलं जातं.
हो, मानाचंच मैदान आहे, मोठं मैदान आहे. आम्ही दरवर्षी येतो इथे या मैदानात.
दरवर्षी असतंय.
हो.
आतापर्यंत किती गुलाल झालेले आहेत?
याचे गुलाल आता नवीन खरेदी आहे ही, आजच खरेदी झाली याची. आतापर्यंत 4-5 गुलाल झाले याची.
अच्छा, नवीनच खरेदी आहे.
हो, आजच नवीनच खरेदी.
कुठून आणला हा?
हा नाशिकवरून घेतलेला आहे.
नाशिकवरून घेतलेला आहे. कसं काय, कसा खरेदी केला हा?
हो. खरेदी ती आम्ही गुपितच ठेवलेली आहे, पण आज खरेदी झाली त्याची.
खरेदी झाली.
हो.
नक्कीच. काय बघितलं तुम्ही त्याच्यामध्ये?
त्याचा पल बघितला, खूप छान पळाला तो.
नक्कीच. तुम्ही डिझाईन वगैरे केलेलं आहे, खूप रंगरुमट केलेलं आहे. काय सांगाल याच्याबद्दल डिझाईन?
हो, आवड आहे आम्हाला.
आवड आहे, नाद आहे.
नाद नाद.
नक्कीच. आणि नियोजन कसं आहे आजचं, म्हणजे कोण नियोजन करतं तुमचं?
नियोजन आम्ही सर्व आमची मंडळी करतात, मिळून आम्ही पोरं करतो.
मिळून पोरं करतात.
हो.
सुट्टी मेकर वगैरे कोण आहेत आज?
सुट्टी मेकर ते आमचे बाल्यामामा आहेत वसारचे, 2-4 जण आहेत चांगले.
चांगले आहेत. आणि ड्रायव्हर कोण आहे आज?
हो. ड्रायव्हर आम्ही सूरजला बसवतो, आवीला बसवतो वसरच्या.
टायगर कधी घेतलेला आहे?
टायगर हो, 2 वर्ष झाले आमचे.
2 वर्ष झाली. टायगर बद्दल काय सांगाल, कसं हे आहे पळ वगैरे?
चांगला पळतो तो, पब्लिकला पळतो दोन्ही खांदे.
दोन्ही खांदी पळतो.
हो.
किती गुलाल झालेले आहेत टायगरचे आतापर्यंत?
त्याचे 40-50 झाले गुलाल.
40-50 गुलाल झाले.
हो.
कंटिन्यू गुलाल आहे.
गुलालात आहे.
नवीन खरेदी आहे, काय अपेक्षा राहील आज?
अपेक्षा भरपूर आहेत. मैदानात नंबरामध्ये राहावं आम्हाला पण इच्छा आहे आमची.
नक्कीच. किती वर्ष झाले या नादामध्ये आहात आपण?
आम्ही 4-5 वर्ष आहेत या.
4-5 वर्ष झाली. कसा काय नाद लागला?
हो. नाद तो वडिलांपासूनच लागला.
अच्छा, वडिलांपासून लागलेला नाद आहे.
हो.
घरी वातावरण वगैरे कसं आहे? शर्यत म्हटलं की घरी थोडं हे असतंय.
काही नाही, आनंदी असतात घरचे पण शर्यतीनं जाताना.
शर्यत जाताना आनंद असतो.
हो.
घरी ट्रेनिंग वगैरे कसं असतं? आता हा नवीनच खरेदी आहे, टायगरचं वगैरे ट्रेनिंग कसं असतंय त्याचं?
काय ना, चालवणी पवटी वगैरे, फेरे बिरे काढतो.
चालवणे ट्रेनिंग वगैरे असतं, फेरे वगैरे काढतात.
हो.
आजचं देसाईगावचं मैदान काय सांगाल, मैदानाबद्दल काय सांगाल?
मैदान तर खूप छान आहे, नियोजन पण चांगलं आहे.
नियोजन पण चांगलं आहे.
हो.
कोणाच्या अपोजिट पळणार आहे, काय सांगणार आहे की?
आता पलसपेच्या यांच्या नावाने गाडी, त्याही नाव दिला होता, त्यांच्यावर नाव फिरवलं आम्ही.
हो.
ठीक आहे, नक्कीच नवीन खरेदी आहे म्हटल्यानंतर तुम्हाला अपेक्षा वगैरे भरपूर असणार आहे. यांना सोडून अजून किती नंदी आहेत आपल्या घरी?
आमच्या दावणीला 5 नंदी आहेत अजून.
5 नंदी आहेत.
हो.
नक्कीच. काय सांगा, 5 नंदीमध्ये ते बाकीचे आणलेत की अजून ते घरीच आहेत?
आणलेत, अजून पळायला गेलेत 2 नंदी.
पळायला गेलेले आहेत दोन नंदी.
हो.
काय नाव आहे त्यांची?
वजीर आहे, सोन्या आहे.
कसा पळ आहे त्यांचा, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
चांगला आहे, आतून पळतात दोन्ही गांधी.
दोन्ही खांदी पळतात.
हो.
तीन फेऱ्याला पळतो हा नंदी?
3 फेऱ्याला पळतो. नंबर हिंदकेसरी पण झाला होता.
हिंद केसरी झालेला आहे. कोणत्या मैदानात?
झालेला, नाशिकमध्येच झाला होता.
अच्छा, फायनल वगैरे घेतलेलं आहे. किती नंबर आलेला आहे?
फायनलला पोचला होता. फायनल झालेली आहे त्याची.
फायनल मारलेले आहे.
हो, 1 नंबर केला होता.
एक नंबर केलेला आहे. तिकडचं काय मालकांचं नाव वगैरे काय?
हो. मालकांचं नाव मनोहर सोनावणे आहे आणि एक ते त्यांचे मित्र आहेत रामा म्हणून, त्याही बैल दिला आम्हाला.
हां, अच्छा, नक्कीच. नाशिकवरून आणला म्हणजे कसं ओळखीनं आणला की तुम्ही जाऊन बघून आला तिकडे, तुम्हाला पळताना दिसला?
नाही, ओळखीनुसार झाले, मित्र आमचे आहेत ते करले, त्याही दिला आम्हाला.
त्यांनी दिला. काय सांगाल आणखी, काय सांगाल?
हो.
नंदी घेऊन आलाय आज, काय अपेक्षा आहे, कसं काय गुलाल?
अपेक्षा आहे आता गाडी जमले बघू, गुलाला तर घेऊच.
गुलाल घेणारच आहे?
हो, घेणारच आज.
नक्की नक्कीच. धन्यवाद या छोट्याशा मुलाखतीबद्दल.
धन्यवाद.